बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी सोन्या, प्रकरण चौथे. असा हा अल्लड बालिश अजून बालपणही न सरला सोन्या हळूहळू बिघडत चालला होता. त्याच्याही नकळत त्याची पाऊलवाट वेड्या वाकड्या वळणानं गुन्हेगारीच्या राजरस्त्याला जाऊन मिळण्यासाठी पळत होती. पायाखालचा रस्ता कुठे जाऊन मिळतो हेही त्याला समजत नव्हतं. नव्हे, ते समजण्याचं त्याचं वयच नव्हतं. पण जाणत्या लोकांच्या नजरेला सगळं दिसत असतानाही बघ्याशिवाय ते काही करत नव्हते. फक्त बघ्यांची भूमिकाच ते करत नव्हते, तर सोन्याचे कृत्य जेवणानंतर सुपारी चघळावी तसे चघळत होते. ते एकमेकांना हसत हसत सांगत होते. या सांगण्यात राग नव्हता, चीड नव्हती, उपहास नव्हता, द्वेष नव्हता की सोन्याबद्दलची काळजीही नव्हती. होती ती नकळत का होईना, पण कौतुकाची छटा. एवढ्या लहान वयात हा एवढं करतोच कसा, याबद्दल लोकांच्या मनात उत्सुकता भरून राहिली होती. त्या उत्सुकतेतूनच किंचित शाबासकीची थाप, किंचित कौतुक लोकांच्या बोलण्यातून व्यक्त होत होतं. पण ही कौतुकाची थाप सोन्याला महागात पडणार होती, त्याला आयुष्यातून उठवणार होती, याची गंभीर दखल घेतली जात नव्हती. त्यामुळे त्यामुळेच सोन्या पोरांचा हिरो बनला होता. आवडत्या माने सरांचा तास पहिलाच असल्यामुळे शाळेला जाण्यासाठी सोन्याची गडबड उडाली. रडणारा सुनील शांत होताच त्याला घेऊन तो घरात गेला. माझ घरात कोपऱ्यात बसली आई त्याला दिसली. आईबद्दल त्याला कीवही आली, पण शाळेला जायच्या गडबडीत आईकडे दुर्लक्ष करून दप्तर घेऊन तो शाळेला जायला निघाला. एवढ्यात, सोन्या जेवायचं नाही का? त्याची आई म्हणाली, पण तिला उत्तर देणं किंवा तिच्याशी बोलणं त्याला गरजेचं वाटलं नाही. आणि कपडे बदलून शाळेचा युनिफॉर्म घालून तो शाळेला जाण्यासाठी बाहेर पडला. जाताना काढलेल्या चड्डीच्या खिशातील पाच रुपयाची नोट काढून ती घातलेल्या कपड्याच्या खिशात ठेवायला तो विसरला नाही. घरापासून शाळा पाच मिनिटांच्या अंतरावर होती, त्यामुळे शाळेत यायला त्याला काही फार वेळ लागला नाही. शाळेचा आवार अजून शांत होता. शाळेत कुणीच दिसत नव्हतं. आज सुट्टी तर नसेल, त्याच्या मनात विचार आला आणि पटकन त्याने आपल्या मनगटावरच्या घड्याळात पाहिलं. फक्त साडेनऊ वाजले होते. अजून शाळा भरायला दीड तासांचा अवधी होता. आता दीड तास कुठं घालवायचा? मनात विचार येताच चला गावात चक्कर टाकून येऊया असा विचार करून तो मागे फिरला.
हाताच्या मुठी एवढा गाव, मुख्य रस्त्याने एक चक्कर मारली की संपला गाव. जाऊन जाऊन जाणार कुठे? एवढ्यात त्याला समोरून येणारा सागर दिसला. तसा त्याला न पाहिल्यासारखं करून तो रस्त्याच्या बाजूनी मान खाली घालून जाऊ लागला. पण मांजरानं मान खाली घातली म्हणून काय झालं, दुसऱ्याला ती थोडीच न दिसता राहणार आहे. सागरनं त्याला हटकलंच. काय रे सोन्या, कुठे निघालायस? शाळा नाही? शाळेला अजून अवकाश आहे. मग एवढ्या लवकर कशाला गेला होतास? लक्षात आलं नाही किती वाजलं ते. घड्याळ कशाला बांधलंयस हातात मग? पुन्हा शाळेला येणार आहेस ना, की कुठं भटकणार आहेस? हसत सागरदादा म्हणताच त्याला रात्रीचा प्रसंग आणि रात्रीची चोरी आठवली. त्याचबरोबर खिशातल्या पाच रुपयांची उभी आठवली आणि शिवाप्पाच्या दुकानाकडे जाण्यासाठी त्याने आपली पावलं वळवली. काय म्हणतो मी, शाळेला जाणार आहेस ना परत? सागर म्हणताच, होय जाणार आहे. सोन्या म्हणाला, दुकानातून पेन्सिल आणि खोड रबर घेऊन लगेच जाणार आहे. बरं, शाळा चुकवलीस तर बघ म्हणून सोन्याच्या केसातून हात फिरवून सागर पुढे गेला आणि सोन्या शिवाप्पाच्या दुकानात आला. नेहमीप्रमाणेच शिवाप्पाच्या दुकानात गर्दी होती, त्यामुळे काहीच न बोलता सोन्या तसाच उभा राहिला. नाहीतरी त्याला तरी कुठे गडबड होती. शाळेला अजून दीड तासांचा अवकाश होता आणि एवढा वेळ कुठेतरी घालवायचाच होता. म्हणून तो निवांतपणे दुकान निहाळत शिवाची गिरायकांशी झाल चाललेली हुज्जत निहाळत राहिला. खालच्या पाटलांचा गडी सामानाची यादी आणि पैसे घेऊन आला होता. तेवढ्या पैशात तेवढे सामान बसत नव्हते. आणलेल्या रकमेपेक्षा ब्याऐंशी रुपयांचे बिल जास्त झाले होते. पैसे आणल्याशिवाय शिवाप्पा सामान द्यायला तयार नव्हता आणि गडी म्हणत होते की सामानाच्या पिशव्या ठेवतो आणि लगेच पैसे घेऊन येतो. पुन्हा पुन्हा दोघांचे तेच बोलणे चालले होते. शिवाप्पा चिडला होता, गडी हलायला तयार नव्हता आणि सोन्याच्या डोक्यात वीज चमकली. दुकानाच्या पायऱ्या उतरून सोन्या खाली आला. साळसूदपणे बाजूला झाला. नजरेआड दुकान होताच त्याने धूम ठोकली. पळत पळत पाटलांच्या आजीच्यात जाऊन तो बसला. आजी, दुकानात पैसे कमी पडलेत आणि रायाने मला आणायला सांगितलेत. किती पैसे? आजी भाबडेपणाने म्हणताच, ब्याऐंशी रुपये. तो म्हणाला तशी, एवढे पैसे तुझ्याजवळ कसे देऊ? चल चल मीच येते दुकानात.
आजी म्हणताच हताश होऊन सोन्याने सुस्कारा टाकला आणि पुन्हा मनात कल्पना येताच, तू तू कशाला? तो म्हणाला, मी शाळेलाच निघालोय, जाता जाता दुकानात देऊन जाईन. पण सांभाळून नेशील ना? काही काळजी करू नकोस आजी, मी ते व्यवस्थित नेतो. बरं बाबा ने. म्हणून आजीने त्याच्या हातात पंच्याऐंशी रुपये ठेवले. तीन रुपये परत आणायला सांग रायाला. आजी म्हणाली, जपून ने रे. जपून नेतो आजी, अगदी जपून. सोन्या जायला वळला एवढ्यात आजी पुन्हा म्हणाली, ये बाळ इकडे ये. सोन्या येताच थांब म्हणून तिने तिथंच अर्ध्या भिंतीवर ठेवले दोन पेरू त्याला दिले आणि म्हणाली, कुणाचा रे तू? नाव काय तुझं? आता आली का पंचायत? सोन्या पुटपुटताच, काय म्हणालास? नाही नाही, शीतल मी, सावळवाड्यांचा. सोन्या म्हणाला तशी, कोण सावळवाडे? चौकशपणे आजी म्हणताच, काय खडूस आहे. सोन्या पुन्हा पुटपुटला, अरे जोरात बोल, मला ऐकायला जरा कमी येत. वरच्या गल्लीतला गुरुजींचा मुलगा. सोन्या जरा जास्तच ओरडला, गुरुजींचा होय? बरं जा जा, किती ओरडतोस? आजी म्हणता सोन्या फिसकन हसला आणि गेला. गुरुजींचा मुलगा म्हणताच आजीही निर्धास्त झाली. गुरुजींचा मुलगा फसवणार नाही याबद्दल तिची खात्री असावी. पंच्याऐंशी रुपये आणि सोबत दोन पेरू खिशात पडता सोन्या खुश झाला. पंच्याऐंशी आणि आधीचे पाच म्हणून एकूण नव्वद रुपयांच्या उभेने त्याचा खिस्सा चांगलाच गरम झाला होता. त्याच खुशीत तो पुन्हा शाळेत जायला निघाला. मनातून आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. तो आनंद त्याला लपवता येत नव्हता. खळखळून वाहणाऱ्या ओढ्याच्या पाण्यासारखा तो उसळी मारू लागला. उड्या मारत जाता जाताच त्याने रस्त्यावरचा खडा पायाने उडवला. तो पुढे जाऊन पडताच त्या खड्याजवळ जाऊन पुन्हा तोच खडा त्याने पायाने उडवला. रस्त्यात पडलेली शेवरीची पातळ काठी हातात घेऊन ती मजेत फिरवत सोबत पायाने दगड उडवत उडवत तो रमत गमत जाऊ लागला. मध्येच आल्या कुत्र्याच्या पायावर हातातली काठी मारताच ते कुत्रं पायात शेपूट घालून केकाटत बोळात पळून गेलं. तसं सोन्याला खळखळून हसू आलं. क्षणभर थांबून हसून तो पुढे जाऊ लागला.
एवढ्यात शाळेच्या कोपऱ्यावर कुत्र्याच्या एका पांढऱ्या शुभ्र पिलाला मुलं दगड मारत होते. ते पाहता सोन्या खवाळला. त्याला राग आला. मग हातातल्या काठीने त्याने एका पोराला मारलं. तशी सगळीच मुलं पळून गेली. नंतर त्या पिलाला उचलून घेऊन त्याने कुरवाळलं. त्याच्या तोंडावर आपले गाल घासले. लागलं का रे पिल्या तुला? असं फिरत जाऊ नकोस आईला सोडून, नाहीतर तुला मारून टाकतील ती मुलं. सोन्याचं बोलणं होतं न होतं तोच थोड्या वेळापूर्वी सोन्याने मारलेले कुत्रे भुंकत आले. त्याला पाहता सोन्याच्या हातातले पिल्लू हे गुरगुरले आणि सोन्याला काही समजवायच्या आतच सोन्याच्या पकडीतून स्वतःला सोडवून घेऊन ते पटकन खाली उतरले. भुंकणाऱ्या कुत्र्याच्या कुशीत जाऊन शिरले. अरे च्या, ही तुझी आई आहे? सोन्या अभावितपणे म्हणाला. पण सोन्याच्या ऐकायला त्या माया लेकरांना कुठे सवड होती. गळ्यात गळे घालून एकमेकांना आधार शोधण्यात ते रमवून गेले होते. सोन्या, इथं काय करायला लागलायस? कांबळे सरांनी हटकता सोन्याला शाळेची आठवण झाली. त्याने शाळेकडे धुम्म ठोकली. माने सरांचा पहिला तास होता हेही तो विसरून गेला होता. पळत जाऊन तो वर्गासमोर येऊन उभा राहिला. वर्गात माने सर कविता सांगत होते, मुलं गात होते. बोरवनाची सुकली पाने तरतरली या नवलेपणाने, विरळ बाभळी चैतन्याने, स्वानंदाने डुलू लागल्या सकाळ सायंकाळ, सुंदर हिरवे माळ चहूकडे सुंदर हिरवे माळ. तन्मयतेने मुलं गात होती. सोन्याही ऐकण्यात रमून गेला. सर आत येऊ का? म्हणून गाणं थांबवायचं त्याच्या जीवावर आलं. बाहेरूनच त्याने सुरात सूर मिसळला. कृत्रिमपणे त्याचे ओठ हलू लागले, पण मनाने तो केव्हाच माळावर जाऊन पोहोचला. नुकताच पाऊस पडून गेल्यामुळे सगळीकडे माळावर हिरवी मखमल पसरली होती. मखमलीवर मेंढ्या चरत होत्या आणि त्या मेंढ्या हुसकत आपण पळत असल्याचे दृश्य त्याला जाणवू लागले. ओढ्यातले झुळझुळणारे पाणी आणि सुळसुळणारे मासे त्याच्या पावलावर गुदगुल्या करत असल्याचा त्याला भास होऊ लागला. जनावरांच्या खोंडांच्या गळ्यातल्या घंट्या, गाभुळलेल्या चिंचा त्याला खुणावू लागल्या. एवढ्यात तास संपल्याची घंटा वाजली. सोन्याची तंद्री मोडली. आता वर्गात जाण्यास काहीच अर्थ नव्हता. माने सरांचा तास संपला. आता वर्गात कशाला जायचं? मनात विचार येताच तो वळला आणि माने सरांनी त्याच वेळी त्याला हटकलं.
ए सोन्या, कुठे निघालास? वर्गात का आला नाहीस? सर, यायला वेळ झाला आणि. सोन्या गप्प. आणि काय? मध्ये येऊन गाणं थांबवावं असं वाटलं नाही म्हणून बाहेर राहिलास? होय. वेडा कुठला, सर म्हणाले. पण यायला वेळ का झाला? क्षणभरच थांबून सोन्या पटकन म्हणाला, सर, भावाला बरं नव्हतं, त्याला औषध आणायला गेलो होतो. बरं जा आता, जा वर्गात जा. सर जाताच तो वर्गात आला. पाठीमागे असलेल्या रिकाम्या जागेवर जाऊन बसला. वर्गात दुसरे सर यायच्या आधीच नागेश आणि किसन आपल्या जागेवर उठून त्याच्याजवळ येऊन बसले. एक साथ नमस्ते म्हणून मुलं उठून उभी राहिली. वर्गात सावंतबाई आल्या होत्या. सावंतबाई इतिहास शिकवायच्या. आधीच इतिहास सोन्याला आवडत नव्हता, त्यात पुन्हा सावंतबाईंचं शिकवणं तर काय. पाच पाच मिनिटातून येणाऱ्या त्यांच्या जांभया पाहून मुलांना झोप आल्यासारखं वाटायचं. सोन्याला तर काही समजायचंच नाही. बाई शिकवू लागल्या, मुलं शांत बसली. बाईंचं ऐकण्यासाठी मुलं शांत बसली नव्हती, तर त्यांना गुंगी आली होती. सोन्याला तर चक्क झोपच लागली. मांडीवर पिशवी आणि पिशवीवर डोकं ठेवून झोपला सोन्या पाहताच त्याच्या जवळ येऊन बाईंनी त्याचा कान पिरगाळला. सोन्या कळवळून ओरडला तशा त्या म्हणाल्या, शाळेत कशाला आलायस? झोपायला की काय? घरात जागा नव्हती झोपायला की शाळा म्हणजे धर्मशाळा वाटली? खरं म्हणजे बाई काय म्हणाल्या तेच त्याला समजलं नव्हतं. पण सोन्याच्या ओरडण्याने वर्ग मात्र खडबडून जागा झाला. सगळ्यांची झोप पार उडून गेली. कशाला बसलो यांच्या तासाला कुणास ठाऊक. त्यापेक्षा ओढ्यावर गेलो असतो, शेतात गेलो असतो तर किती बरं झालं असतं. निदान पेरू खाता आले असते, चिंचा पाडता आल्या असत्या. ओढ्यात पाय सोडून बसलो असतो तर मजा तरी आली नसती. नाहीतरी बाई काय शिकवतात ते कळत नाही व नेहमी त्यांच्या तासाला झोपच येते. पण बाईंना हे कसं समजत नाही कोण जाणे. सोन्या आपल्याच तंद्रीत असताना त्याला आणखी कोणी रडण्याचा आवाज आला. त्याने मान वर केली तर नागेशच्या हातावर बाई छडीने सपासप वार करत होत्या. नागेश रडत होता. छडी मारण्याबरोबरच बाईने आपल्या तोंडाचा पट्टाही चालू केला होता.
पंधरा दिवसापासून सांगते गृहपाठाची वही आण म्हणून, तरी येतोस आपला तसाच भजनाला आल्यासारखा. एक वही आणता येत नाही तर शाळेत येतोस कशाला मग? आपल्या दुखऱ्या कानापेक्षा बाईंच्या शब्दांनी सोन्याला वेदना होत होत्या. नागेशच्या छड्या जणू त्यालाच बसत होत्या. आपलं चुकलं, सोन्या मनात म्हणाला. कुत्र्याबरोबर खेळ करत येण्यापेक्षा आपण सरळ शाळेला आलो असतो तर नागेशला वही तर घेऊन देता आली असती, त्याचा मार तरी चुकला असता. बिचारा नागेश, तो तरी काय करणार? घरात पोटाला मिळायची मारामार आणि वहीसाठी पैसे कुठून आणणार तो? टन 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 घंटा वाजली. बाई वर्गातून गेल्या. दहा मिनिटांची सुट्टी झाली होती. सगळी मुलं वर्गातून बाहेर पडली. सोन्या नागेश जवळ आला. नागेश अजून रडत होता. सोन्या पाठोपाठ किसन आणि शकील ही नागेश जवळ येऊन अपराधी चेहऱ्याने राहिले. नागेश रडत असताना आपलंच काही चुकल्याची भावना प्रत्येकाला टोचत होती. रडणाऱ्या नागेशला पाहत तिघही निमूट राहिले होते. नागेश आपला तळ हात चोळत असल्याचं पाहून सोन्याने त्याचा हात आपल्या हातात घेऊन पाहिला तर सोन्याचा हात चांगलाच लालेलाल झाला होता. त्याच्या लाल गुंज हात पाहून शकील म्हणाला, नाग्या, फार दुखतंय का रे हात? मित्राने आपुलकीने चौकशी करताच नागेश जास्तच रडू लागला. तसा सोन्या म्हणाला, चल नाग्या, आपण दुकानातून वही आणूया, चल. पण माझ्याजवळ पैसे नाहीत. प्रथमच नागेश रडवेले आवाजात म्हणाला. तसा सोन्या त्याच्या हातावर आपला दुसरा हात ठेवून म्हणाला, तू नको काळजी करूस, चल, माझ्याजवळ आहेत पैसे. चौघं वर्गाबाहेर पडले. शिवाप्पाच्या दुकानाच्या दिशेने आपोआपच त्यांचे पाय वळले. एवढ्यात सोन्याच्या मनात विचार आला, पुन्हा जर पाटलांचा गडी दुकानात येऊन गेला असला तर? आपल्याला पाहता शिवाप्पाच्या लक्षात आपण येऊन काहीच न घेता गेल्याचं येईल आणि आपण त्याला संशय येईल. यापेक्षा त्याच्या दुकानातच न गेलं बरं. मनात विचार येताच सोन्या पाठीमागे वळला. तसा शकील आश्चर्याने म्हणाला, का रे फिरलास? वही घ्यायची नाही? दुसऱ्या दुकानातून घेऊ का? ती एक गंमत आहे. सांग ना, कसली गंमत? अधीरतेने किसन म्हणतात, आला नाही, नंतर सांगेन केव्हा तरी. सोन्या म्हणाला, चला पळा पळा पटकन, आपण वर्गातले आपल्या पिशवी आणू. आणि शाळा म्हणजे म्हणजे आपण शाळा बुडवायची आणि कामं करायचं?
चला सांगतो. खिशावर हात ठेवून सोन्या म्हणताच पळत पळत वर्गात येऊन चौघांनी आपल्या पिशव्या घेतल्या आणि सोन्याला पाठोपाठ तिथे बाहेर पडली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.